नवरात्रीमध्ये जगदंबेचा आशीर्वाद मिळावा त्यासाठी आपण अनेक उपाय करत असतो किंवा सप्तशतीचे पाठ करत असतो. पण तुमच्या मनातली काही इच्छा जर पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर जगदंबेनं प्रत्यक्ष आपल्याला इत्यादी पाठ सांगितलेली आहेत. तुमची कोणते फळ तुम्हाला कोणतं प्राप्त करायचे ते ऐका आणि त्या पद्धतीने आपण पाठ करू शकता. तुमची मनातली इच्छा प्राप्त करायची तर एक पाठ करावा. तीन आणि पाच पाठ केल्यानंतर घरामध्ये शांतता येत असते. भयमुक्तीसाठी प्रत्येक माणसाने सात पाठ केले पाहिजे. यज्ञ केल्याचं फळ जर तुम्हाला मिळवायचं असेल तर किमान नऊ पाठ जर केले तर यज्ञ केल्याचं फळ मिळेल. राज्यप्राप्तीसाठी प्रत्येकाने अकरा पाठ केले पाहिजे, म्हणजे राजकारणात तुम्ही समोर याल. कार्यसिद्धीसाठी एखादं कार्य सिद्धीला जावं असं वाटत असेल बारा पाठ करा. एखाद्या व्यक्तीला वश जर करायचं असेल तर चौदा पाठ जर केले तर व्यक्ती वश होऊ शकतो, हे जगदंबेनंच प्रत्यक्ष सांगितलेलं आहे. संतती प्राप्तीसाठी पंधरा पाठ केले पाहिजे. रोग दूर होण्यासाठी सतरा पाठ केले पाहिजे. शत्रूचा नाश आणि राजाश्रयापासून भय असेल तर ते भय दूर होण्यासाठी सतरा पाठ केले पाहिजे. आणि तुम्ही जर एखाद्या बंधनामध्ये जर बंदिस्त झाला असाल त्यातून मुक्त होण्यासाठी प्रत्येक माणसाने पंचवीस पाठ केले पाहिजे. पण सामान्यतः नवरात्रीमध्ये आपल्या घरात नऊ पाठ करून एक जास्तीचा पाठ म्हणजे दहा पाठ जर केले तर नऊ चंडी केल्याचं फळ मिळत असतं. तर ही माहिती आपल्याला आवडली असेलच. माहिती आवडली तर आपल्या आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि ही माहिती इतरांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.